नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक 18 डिसेंबर 2023 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. मात्र ह्या विश्लेषणाला सुरुवात करत असतानाच मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे ह्या शुक्रवारी आपल्याच चॅनलवर चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ तुम्ही बघितलाय का? जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर कृपया आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी तो व्हिडिओ एकदा बघा, कारण त्या व्हिडिओमध्ये येणाऱ्या काळामध्ये या चारही इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो, चालू असलेला ट्रेंड असाच चालू राहिला तर कोणती लेवल आपल्याला बघायला मिळू शकते, जर रिव्हर्सल येणार असेल तर कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, अशा अनेक विषयांची अतिशय विस्तृत अशी चर्चा त्या व्हिडिओमध्ये करण्यात आलेली आहे. तो व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर त्याची लिंक आत्ता उजव्या बाजूला वर कोपऱ्यात आय बटनमध्ये दिसत असेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. काही कारणामुळे तिथे ती लिंक उपलब्ध झाली नाही तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ती लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. मी आता असं अज्युम करतोय की तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि आपण आजच्या विश्लेषणाला सुरुवात करूया. त्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बँक निफ्टीसाठी सोमवारच्या इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल काढलेले आहेत. वरच्या बाजूला आपण डे हाय जो आहे ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलेली आहे, 48,220 ची लेवल आहे. आपण 48,200 ची लेवल आहे असं समजणार आहे. खालच्या बाजूला आपण ही लेवल घेतलेली आहे 47,893 ची, ही 47,900 ची लेवल आहे असं समजणार आहे. म्हणजे खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे 47,900, वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे 48,200. आता ह्या दोघांच्या मध्ये आपण एक सेंटर लाईन सुद्धा काढलेली आहे आणि तुम्ही बघू शकता 48,056 च्या आसपास ती सेंटर लाईन काढलेली आहे. आता काय होऊ शकतं मार्केटमध्ये, आता क्लोजिंग जर बघितलं तर ह्या वरच्या सेगमेंटमध्ये झालेलं आहे, म्हणजे साधारणपणे 48,056च्या वर आणि 48,200च्या खाली. तर अशा वेळेला आपल्याला कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे समजून घ्यायचं आहे. आता समजा ह्या एरियामध्ये कुठेही ओपनिंग झालं, म्हणजे हा वरचा जो भाग आहे ह्या एरियामध्ये कुठेही आपल्याला ओपनिंग झालं तर पहिल्यांदा कोणत्या दिशेनं मुवमेंट येणार ह्याला फार महत्त्व असणार आहे. तुम्हाला माहिती आहे मार्केटमध्ये आपल्याला शुक्रवारी ओपनिंग नंतर सेलिंग आलेलं होतं आणि सेलिंग कंटिन्यू होता होताच आपल्याला इथे डब्ल्यू पॅटर्न बनून मार्केटमध्ये तेजी बघायला मिळाली. आता ही जी तेजी बघायला मिळाली आहे, ओपनिंग जर ह्याच एरियात झालं आणि समजा पुन्हा 48,200 ची लेवल ब्रेक होत असेल तर काय होऊ शकतं, ही तेजी आणखीन थोडीशी कंटिन्यू होऊ शकते आणि मग वर जात असताना 48,300, 48,400 आणि 48,500 ही टार्गेट बघायला मिळू शकतात. मात्र इथे ओपन झालं आणि पहिल्यांदा वर जायच्या ऐवजी पहिल्यांदा खाली आलं आणि 48,056 ची ही जी लेवल आहे ही सेंटर लेवल जर ब्रेक करून खाली गेलं तर मग काय होऊ शकतं, तर मग आपल्याला साईडवेज मार्केट बघायला मिळू शकतं. याचं कारण वरच्या बाजूला 48,200 ही लेवल रेझिस्टन्स म्हणून काम करणार, खालच्या बाजूला 47,900 ही लेवल सपोर्ट म्हणून काम करणार. तो खाली सपोर्ट आहे, वर रेझिस्टन्स आहे, मार्केट काय होऊ शकतं, साईडवेज इथल्या इथेच आपल्याला ट्रेड करताना सकाळच्या सत्रामध्ये बघायला मिळू शकतं आणि त्यानंतर मग कोणत्या दिशेनं आपल्याला ब्रेकआउट येईल त्यानुसार मुवमेंट होऊ शकते. हे झालं फ्लॅट ओपन झालं तर. गॅप अप ओपन झालं तर, गॅप अप ओपन झालं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, कुठे ओपन होतंय, समजा 48,300च्या आसपास ओपन झालं तर काय होऊ शकतं, ओपनिंग नंतर एकदा प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. कारण लक्षात घ्या, हा लो बनवल्यानंतर म्हणजे साधारणपणे 47,600चा लो बनवल्यानंतर शुक्रवारी आपण 48,200 पर्यंत पोहोचलो होतो आणि म्हणजे ज्यांनी ज्यांनी इथे कुठेतरी बाईंग केलेलं आहे किंवा इथून वर जात असताना बाईंग केलंय आणि ज्यांनी होल्ड करून ठेवलेला असेल ट्रेड, त्यांना जर गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं तर काय करू शकतात, एक 100 150 200 पॉईंटचं जर गॅप अप ओपन बघायला मिळालं तर ओपनिंगलाच त्यांना प्रॉफिट दिसायला लागेल आणि त्याच्यामुळे आपल्याला एक प्रॉफिट बुकिंग बघायला मिळू शकतं. प्रॉफिट बुकिंग कुठपर्यंत येऊ शकतं, तर आदल्या दिवशीचं क्लोजिंग ज्या एरियामध्ये झालंय ह्या एरियापर्यंत येऊ शकतं आणि त्याच्यानंतर पुन्हा एक बाउन्स येईल. मग त्यानंतर कशी प्राइस ॲक्शन होते, खाली येऊन पुन्हा वर जाते का, डब्ल्यू पॅटर्न बनतोय, एन पॅटर्न बनतोय, त्यावर मग पुढची मुवमेंट अवलंबून असेल. तर आपण फ्लॅट ओपन झालं तर गॅप अप ओपन झालं हे बघितलं. आता समजा गॅप डाऊन ओपन झालं तर काय होईल, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या सर्व लोकांनी, ज्या सर्व ट्रेडरनी इथून वर जात असताना तेजीचा ट्रेड घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येते की चांगल्या पद्धतीनं क्लोजिंग सुद्धा आलेलं आहे, साधारण ह्या एरियात क्लोजिंग आलंय. जर गॅप डाऊन ओपन झालं तर त्या सगळ्यांना काय होणार, ज्यांनी ज्यांनी इथे घेऊन ठेवलंय ह्या सगळ्यांना लॉसेस व्हायला किंवा प्रॉफिट कमी व्हायला सुरुवात होणार. त्यात ओपनिंग नंतर थोडंसं वर जर गेलं तर ह्या एरियामध्ये रेझिस्टन्स घेतला जाण्याची शक्यता आहे, कारण आदल्या दिवशीचा क्लोजिंगचा एरिया गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर रेझिस्टन्स म्हणून काम करतो, गॅप अप ओपन झाल्यानंतर सपोर्ट म्हणून काम करतो. तर इथनं थोडंसं वर जाईल आणि त्याच्यानंतर जर खाली जात असेल आणि जर समजा 47,900ची ही लेवल खालच्या दिशेनं ब्रेक केली तर काय होऊ शकतं, ह्या सगळ्या लोकांना मग लॉसेस व्हायला लागतील, प्रॉफिट झपाट्यानं कमी व्हायला लागेल आणि त्यामुळे ते आपल्या पोझिशन सोडून देतील. त्याला लॉंग अनवाइंडिंग इफेक्ट असं म्हटलं जातं आणि त्याच्यामुळे मार्केटमध्ये आणखीन खालची किमती आपल्याला बघायला मिळू शकतात. 47,900 लेवल ब्रेक झाल्यानंतर 47,800, 47,700 आणि 47,600 अशा तीन लेवल आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. तर हे झालं बँक निफ्टीचं अतिशय डिटेल असं विश्लेषण. त्यानंतर आपण पुढे जाणार आहे आणि सोमवारी ज्या इंडेक्सचा आपल्याला एक्सपायरी आहे त्या इंडेक्सचं आता विश्लेषण करायला आपण सुरुवात करूया. तो इंडेक्स आहे Nifty mid cap select. Nifty mid cap सिलेक्टमध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण थोडं झूम लेवल ॲडजस्ट करून घेऊया, म्हणजे तुम्हाला त्या लेवल्स व्यवस्थित मोबाईलवर जरी व्हिडिओ बघत असाल तरीही दिसू शकतील. आता इथे तुमच्या लक्षात आलं असेल की सोमवारी आपल्याला मार्केटमध्ये शुक्रवारी मार्केटमध्ये एकदा थोडंसं सेलिंग आल्यानंतर मार्केटमध्ये तेजी आली आणि त्यानंतर आपण साईडवेज झालेलो आपल्याला दिसतोय. खालच्या बाजूला जर बघितलं तर ही लेवल आपल्याला दिसते आणि तीच लेवल 10,285च्या आसपासची लेवल आपण खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलेली आहे. वरच्या बाजूला तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की साधारणपणे ह्या आसपास आपल्याला वरच्या बाजूला रेझिस्टन्स लेवल तयार झालेली दिसली होती. 10,317च्या आसपास आपण ती लेवल वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलेली आहे. आता इथे बराच काळ साईडवेज झालेला आपल्याला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट हा इंडेक्स बघायला मिळाला. आता काय होऊ शकतं, हे झालं शुक्रवारी साईडवेज झालं. आता एक्सपायरी असल्यामुळे आपल्याला एकतर सकाळच्या सत्रामध्ये वरच्या दिशेनं ब्रेकआउट तरी येऊ शकतो किंवा खालच्या दिशेनं तरी ब्रेकआउट येऊ शकतो. समजा आपल्याला माहिती आहे आधी तेजी झाली होती आणि त्याच्यानंतर वरच्या बाजूला साईडवेज झालंय. मी नेहमी तुम्हाला सांगतो, तेजी झाली किंवा मंदी झाली आणि त्यानंतर साईडवेज होत असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, आधी जो ट्रेंड होता, आधी कोणता ट्रेंड होता, तेजीचा होता, त्यानंतर साईडवेज झालंय तर तो तेजीचा ट्रेंडच पुढे कंटिन्यू होण्याची 60 ते 70% शक्यता असते आणि हेच आपल्याला इथे सुद्धा बघायला मिळू शकतं. जर फ्लॅट ओपन झालं आणि आपण 10,317च्या वर टिकत असू तर मग 10,343, 10,368 आणि 10,393 ह्या तीन लेवल आपल्याला वर जात असताना टार्गेट म्हणून बघायला मिळू शकतात. मात्र 25-30% शक्यता अशी असते की खालच्या दिशेनं सुद्धा ब्रेकआउट येईल आणि तसं झालं तर आपल्याला हा जो पॅटर्न तयार झालाय पोल अँड फ्लॅग पॅटर्न याचा आपल्याला फेल झाला असं म्हणावं लागेल आणि मग खालच्या दिशेनं जर आपल्याला ब्रेकडाऊन होत असेल तर 10,285च्या खाली आल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता 10,260, 10,235 आणि 10,210 अशा तीन लेवल आपल्याला खाली येताना बघायला मिळू शकतात. तर हे झालं निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्स विषयीचं विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि उरलेले जे इंडेक्स आहेत त्याची मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय, त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊन ठेवू शकता. तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला निफ्टी 50चा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी मी निफ्टी 50चा चार्ट ओपन करतोय. चार्ट ओपन झालेला आहे. आता आपल्याला हा थोडासा झूम करूया म्हणजे आपल्याला व्यवस्थित दिसू शकेल. आता तुम्हाला इथे निफ्टी 50चा चार्ट दिसतोय, याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. याच्यामध्ये इम्पॉर्टंट लेवल, सेंटर लेवल आणि वरच्या बाजूची आणि खालच्या बाजूची 3-3 टार्गेट तुम्हाला दिसत असतील. हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि फिन निफ्टीचं अनालिसिस बघण्यासाठी मी फिन निफ्टीचा चार्ट ओपन करतोय. फिन निफ्टीमध्ये सुद्धा आपण सर्व लेवल ऑलरेडी काढून ठेवलेले आहेत, त्यामुळे मी त्या तुम्हाला दाखवायला सुरुवात करतोय. तर इथे सुद्धा तुम्ही काय करू शकता, याचाही स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता आणि त्या पद्धतीनं तुमच्या लेवलला मॅच करून बघू शकता. तर हे झालं चारही इंडेक्समधलं विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि काही स्टॉकचं विश्लेषण करायला, स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा आपण चार्टचं जे टाइम फ्रेम आहे हा डेली टाइम फ्रेममध्ये कन्व्हर्ट करूया आणि त्यानंतर मी तुमच्यासाठी जे काही स्टॉक काढलेत ते सगळ्यात पहिल्यांदा एकत्रित करूया आणि त्यानंतर आपण कोणकोणते स्टॉक आहेत ते बघून मग त्याचा आपल्याला विश्लेषणासाठी उपयोग करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी जो स्टॉक काढलाय तो आहे टेक महिंद्रा. टेक महिंद्रा हा स्टॉक जो आहे आपल्याला कायम लक्षात ठेवायचा आहे. इथे मी तुम्हाला आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की मी खरं म्हणजे एका स्पेशल व्हिडिओमधून ती सांगणार होतो, पण मागे मी एक व्हिडिओ केला, त्यानंतर मी दोन तीनदा काही गोष्टी सांगितल्या, पण तुमच्याकडनं फारसा चांगला रिस्पॉन्स आपल्याला त्या व्हिडिओमध्ये मिळाला नाही. तुमच्या फारशा कमेंट्स, फारशा लाईक त्याला आल्या नाहीत, त्यामुळे तो व्हिडिओ करण्याचा मी बेत रद्द केला आणि त्याच्याऐवजी काल मी वीकेंड एन्जॉय केला. तर इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की जेव्हा जेव्हा आपल्याला मार्केटमध्ये तेजी होते, आता समजा निफ्टीमध्ये तेजी झाली की ती समजा इथपर्यंत गेलं, त्यानंतर पुन्हा थोडंसं प्रॉफिट बुकिंग झालं, पुढच्या वेळेला परत तेजी झाली, परत थोडंसं प्रॉफिट बुकिंग झालं, पुढच्या वेळेला पुन्हा तेजी झाली. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, निफ्टी 50मध्ये 50 शेअर आहेत. निफ्टीमध्ये होणारी ही जी तेजी असते इथे त्यापैकी काही शेअर भाग घेतात. त्यानंतर पुढची जेव्हा तेजी असते, पुढचा लेग जेव्हा चालू होतो त्यावेळेला काही शेअर ह्यामध्ये भाग घेतात आणि तिसरा लेग असतो तेव्हा काही Shares भाग घेतात. म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा की निफ्टी 50मध्ये जी काही तेजी होत असते ठरलेले शेअर कंटिन्यू वर जात नसतात. पहिल्या फेजमध्ये काही ठरलेले सेक्टर असतात ते वर जातात, दुसऱ्या फेजमध्ये उरलेले काही सेक्टर जातात आणि तिसऱ्या फेजमध्ये राहिलेले सेक्टर वर जातात. अशा पद्धतीनं निफ्टी 50मध्ये, आणि तो निफ्टी 50 हा इंडेक्स असल्यामुळे वेगवेगळ्या सेक्टरमध्ये तेजी झाल्यामुळे आपल्याला हा वर जाताना दिसतो. तुम्ही जर बघितलं मागच्या दोन फेजमध्ये आपल्याला IT segment फारसा त्यानं पार्टिसिपेट केलेलं नव्हतं. आता जर तुम्ही बघितलं तर IT segment तुम्हाला पार्टिसिपेट करताना दिसतोय आणि त्याच्यामुळे कदाचित आपल्याला काय होईल, निफ्टी आणखीन थोडासा वर जाऊ शकतो. तर त्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर मागच्या आठवड्यामध्ये शेवटी शेवटी सगळे IT stock जे आहेत त्याच्यामध्ये खूप चांगली तेजी आपल्याला बघायला मिळाली. तर त्यापैकी एक स्टॉक जो आहे त्या स्टॉकचं नाव आहे टेक महिंद्रा. टेक महिंद्रानं काय केलंय तर तुम्हाला इथे लक्षात येईल की आपल्याला साधारणपणे सप्टेंबरच्या महिन्यामध्ये हा हाय बनलेला होता आणि तो हाय आता आपण ब्रेक करायचा प्रयत्न शुक्रवारी केलेला आहे. कदाचित काय होऊ शकतं, फ्लॅट ओपन होऊन आपण हाय ब्रेकआउट इथे देऊ. इथे लक्षात काय ठेवायचं आहे, कधीही ब्रेकआउट दिल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये पूर्ण क्वांटिटीनं बाय करायचं नाही. मला गुंतवणूक करायची असेल तर मी काय करतो, ज्या वेळेला असा ब्रेकआउट मिळतो त्यावेळेला मी थोडीशी क्वांटिटी त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करतो. मला माहीत असतं ब्रेकआउट मिळाल्यानंतर थोडंसं वर जाणार आहे, खाली येणार आहे आणि पुन्हा ही लेव्हल टेस्ट करणार आहे. ही लेव्हल टेस्ट करून मग पुन्हा जेव्हा वर जाईल त्यावेळेला ही लेव्हल जेव्हा ब्रेक करतो तर ह्या ठिकाणी मी मॅक्झिमम क्वांटिटी बाय करतो, कारण इथे मला कन्फर्मेशन मिळालं, इथे मला एन शेप तयार झाला, कन्फर्मेशन मिळालं. आता मला जर ट्रेड करायचं असेल तर आपल्याला ही लेवल जेव्हा ब्रेक होईल तेव्हा आपल्याला एक समजा आता हा 1300 रुपयाचा स्टॉक आहे, साधारणपणे आपण एक विचार करू शकतो की 1%, 1.5%, 2% आपल्याला तेजी त्याच्यामध्ये बघायला मिळेल. म्हणजे थोडासा वर जाईल, नंतर मग थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि मग पुन्हा वर जाऊ शकतो. अशा पद्धतीनं आपल्याला ब्रेकआउट येतो. तर त्या सगळ्याचा विचार करून मला असं वाटतंय की टेक महिंद्रा ज्यानं हा सप्टेंबर महिन्याचा हाय शुक्रवारच्या सत्रामध्ये मोडला होता आणि नंतर खाली जाऊन क्लोज झाला, तो आपल्याला येणाऱ्या काळामध्ये ब्रेकआउट देताना येणाऱ्या आठवड्यांमध्ये दिसू शकतो. तर त्या दृष्टीनं आपण त्याच्यावर लक्ष ठेवू शकतो. ज्या पद्धतीनं टेक महिंद्रा आहे त्याच पद्धतीनं दुसरा स्टॉक जो आहे तो आहे विप्रो. विप्रोनं सुद्धा मागचे अनेक दिवस अंडर परफॉर्म केल्यानंतर सप्टेंबर महिन्याचा जो हाय आहे तो इथे जर बघितला तर शुक्रवारी आपल्याला ब्रेक झालेला दिसतोय. हा जो हाय बनलेला होता साधारण 445 रुपयाचा, तो ब्रेक करून आपण वर क्लोज झालोय. आता वर जात असताना तुम्ही इथे बघितलं तर तुमच्या लक्षात येईल 454 रुपये, 456 रुपये, 467 रुपये अशी वर जाताना तीन टार्गेट दिसत आहेत. अर्थात काय होऊ शकतं, एकदा इथपर्यंत जाऊ शकतो 456-57 रुपयापर्यंत, अगदी 460 रुपयापर्यंत. त्यानंतर एकदा प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि त्यानंतर मग पुढे जात असताना आपल्याला आणखीन तेजी बघायला मिळू शकते. तर हा झाला विप्रोचा स्टॉक ज्यामध्ये आपल्याला इथे चांगल्या पद्धतीनं ब्रेकआउट दिसतोय. आता हा ब्रेकआउट टिकणार का की ब्रेकआउट फेल होणार, दोन्ही शक्यता असतात. मी मगाच्या स्टॉकमध्ये सांगितलं नाही, ते आत्ता सांगतोय की ब्रेकआउट समजा फेल होणार असेल तर काय होईल, इथेच आपल्याला एक अशा पद्धतीची रेड कॅन्डल खाली येताना बघायला मिळेल आणि मग त्याचा लो तुटला की आपल्याला काय होईल, इथनं खाली आपण ब्रेकआउट फेल्युअरचा सुद्धा चांगल्या पद्धतीनं ट्रेड त्याच्यामध्ये घेऊ शकतो. तर हे झाले दोन IT मधले स्टॉक. तुम्ही TCS बघू शकता, इन्फोसिस बघू शकता. तुम्हाला आता तेजी झालेली ह्या मागच्या आठवड्यामध्येच जास्त बघायला मिळेल. त्यानंतर आपण बघूया LIC. मागच्या आठवड्यात मी तुम्हाला इतर इन्शुरन्स कंपन्या सांगितल्या होत्या, त्यावेळेला हे सांगितलं होतं की LIC मध्ये मात्र तसं दिसत नाहीये. LIC सध्या खूप तेजी करताना आपल्याला बघायला मिळते. आता काय होऊ शकतं, आता इथे थोडंसं प्रॉफिट बुकिंग येताना आपल्याला दिसतंय आणि अशा वेळेला आपल्याला जर हा लो ब्रेक झाला तर एक छोटंसं प्रॉफिट बुकिंग 770 रुपयापर्यंत आपल्याला LIC मध्ये बघायला मिळू शकतं आणि मग तिथे सपोर्ट घेऊन मग पुन्हा वर जात असताना हे जे काय 820 रुपयाचा हाय बनवलाय ती लेवल मग येणाऱ्या काळामध्ये LIC break करू शकतो. LIC मध्ये माझं अजिबात असं म्हणणं नाहीये की खूप मोठं याच्यामध्ये प्रॉफिट बुकिंग वगैरे येईल, पण थोडंसं प्रॉफिट बुकिंग येणं आवश्यक आहे. लगेच ह्याच्यामध्ये काही क्रॅश होत नाही किंवा मंदी येत नाही, तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची आहे. तर हे झाले तीन स्टॉक. शेवटचा स्टॉक जो आहे तो आहे JSW Energy. JSW Energy मध्ये आपल्याला M pattern तयार झालेला दिसतोय, म्हणजे खूप चांगली तेजी होत होती. त्यानंतर आपल्याला इथे बघा तेजी झाली, लेवल टेस्ट करायला खाली आलं, परत वर जाताना इथपर्यंतच गेलं आणि M pattern बनला. लक्षात ठेवा, ह्या ज्या दोन लेवल होत्या, ही लेवल होती 450 रुपयाची, खालची लेवल कोणती होती, खालची लेवल होती साधारणपणे 438 रुपयाची. JSW Energy Limited या स्टॉकमध्ये 438 ते 450 हा रेझिस्टन्स झोन होता. आपण ब्रेक करायचा प्रयत्न केला, लेवल टेस्ट करायला खाली आलो, पण इथनं वर जाणं अपेक्षित होतं, ह्या लेवलपासून वर जाणं अपेक्षित होतं आणि ही लेवल ब्रेक होणं अपेक्षित होतं, मात्र तसं झालं नाही. आता ब्रेकआउट फेल्युअरचा आपल्याला ट्रेड मिळू शकतो. एम पॅटर्नचा ब्रेकआउट खालच्या दिशेनं आपल्याला बघायला मिळतोय. त्यामुळे पहिल्यांदा येत असताना आपल्याला 429 रुपयाचं आणि 408 रुपयाचं टार्गेट आपल्याला JSW Energy ह्या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकतं. तर हे झालं इंडेक्स बरोबरच चार स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला लाईक करू शकता आणि एखादी चांगली कमेंट अवश्य करू शकता. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असा ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.